Hi, hello friends, आज आमचा हा पहिला VLOG आहे. Hello friends,
Hello friend.
ही आहे माझी मुलगी परी आणि ही आहे माझी भाची प्रसिद्धी आणि हा आहे गोलू. हाय करा परी प्रसिद्धी. हाय, आज आहे हा. अरे हो ना, बस ना, कळलं त्यांना.
Hello friends, तुम्ही कसा आहात? चांगलाच असाल.
Hi hello friend, hello friend, कशा आहात तुम्ही सर्व?
कसं आहात तुम्ही सर्व?
तुम्ही सर्व छानच असाल.
तुम्ही सर्व.
मी माझ्याविषयी थोडी माहिती सांगते. मी माझ्याविषयी थोडी माहिती सांगते. गप ना परी. ए, असं नाही बोलायचं येड्यासारखं. हा परी परी.
जर पहिल्यापासून करूया, चुकलं या बोलू.
Hello friend, hello friend,
Hello पेश.
yes.
<laughs>